सध्या भडगावकरांच्या प्रत्येकाच्या तोंडावर असलेले रोखठोक मराठा या न्यूज चॅनलसाठी मी विठ्ठलराव मराठे. मित्र, आपण बघत आहोत या प्रभागामध्ये, या सात नंबर प्रभागामध्ये वैशुताईंनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे. ताई, हा ग्रीन पार्क म्हटला जातो आणि इथे जे तुम्ही उमेदवार टाकलेले आहेत, हा भाऊ एक लाकड तोडणारा आहे, हा भाऊ दुधाचा व्यवसाय करणारा माणूस आहे. या आमच्या होऊ घातलेल्या लोकांना निवडून येत असलेल्या जनतेच्या मनावर आधी राज्य करणाऱ्या सुशीलाताई शांतराम पाटील, शांतराम बिला पाटील काय देतच नाही, त्यांच्या त्या पत्नी आहेत. आणि ताई, आणि आपल्या भडगाव पावडा भडगाव पाचोरा मतदारसंघात साठ हजार लोकांच्या मनावर अधिराज्य करणारे ते वैशुताई. ते आपण ज्यांना न्याय देत दिलेला आहे तळागाळाच्या कार्यकर्त्यांना की समोरचे जे कॅन्डिडेट आहेत हे खूप धनवान आहेत, श्रीमंत आहेत. खऱ्या अर्थाने या प्रभाग क्रमांक सहा मध्ये जी एकंदरीत लढाई होते, एकंदरीत ही जी लढाई होते प्रभाग क्रमांक सात मध्ये, ही धनसंपत्ती विरुद्ध ही जनसंपत्तीची लढाई आहे. तर आपण काय सांगणार की ह्या कार्यकर्त्यांना आपण संधी देऊन एक प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचलेले, त्या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
सर्वप्रथम मी आपल्याला क्लिअर करते की आम्ही फक्त सात नंबरलाच न्याय दिलेला नाही, तर आमच्या एक पासून सगळ्या जेवढेही प्रभाग आहेत त्या सगळ्या प्रभागामध्ये आम्ही सर्वसामान्यांना न्याय दिलेला आहे आणि आमच्या खऱ्या सच्च्या कार्यकर्त्यांना न्याय दिलेला आहे.
हो, बरोबर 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 बरोबर.
आणि ही जोडी तर तुम्ही तुम्हीच सांगितलं की न्यामत भाईंचं काय करतात, या हे आमचे भैया भाऊ आहे, यांच्या पत्नी आहेत, तर हे सगळे सर्वसाधारण आणि सच्चे कार्यकर्ते आहेत.
हो, लाकूड तोड दुधाचा व्यवसाय. बरोबर बरोबर
ताईंच्या बद्दल तर काही विषय येऊ शकत नाही, त्या आधीपासून सामाजिक कार्यात आहेत, अगदी आपणपासूनचा जो काही इतिहास आहे त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे.
नाही, बरोबर, हो, बरोबर
आणि मोठ्या पैशावाल्याला, धनाढ्याला तर कुणीही उमेदवारी देतं, परंतु या अशा सर्वसामान्यांना उमेदवारी देणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर
आणि आम्ही नुसतीच उमेदवारी दिलेली नाही, तर आम्ही त्यांना शंभर टक्के निवडून आणण्या आणणारच आहोत.
बरोबर
आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे आणि ते घराघरात पोहोचलेले आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळे आणि त्यांना ते जनसामान्यांमध्ये राहतात, त्याच्यामुळे वार्डाच्या काय समस्या आहेत ह्या त्यांना माहिती आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यामुळे लोकांनीची सुद्धा सहानुभूती यांच्या प्रती शंभर टक्के आहे.
बरोबर
त्यामुळे आम्ही आज सुरुवात या सात नंबर पासून केलेली आहे.
बरोबर. हा, यानंतर ज्यांना उमेदवारी दिलेली ते भैया भाऊ. हे भैया भाऊ असं व्यक्तिमत्व आहे की रस्त्यावर बोलता चाल बोलता चालता त्यांचं नेतृत्व करणारं नेतृत्व आहे. कोणाची समस्या असो, कधीतरी त्यांचा त्यांना बघितलं की त्यांच्या हातात कुठे संजय निराधार योजनेचा कागद दिसेल, कोणाचं रेशन कार्ड दिसेल, ते अशा माध्यमातून त्यांचं तुम्ही त्यांना न्याय दिलेला आहे. भैयासाहेब, आपल्यावर जो ताईंनी विश्वास दाखवला, भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी विश्वास दाखवला, त्या त्या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
इथं जे आता आम्ही इथं फिरत आहे, इथं रस्ते नाहीत, गटार बरंच प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
तो आम्ही पूर्णपणे काम करू त्यांचं.
बरोबर.
आणि त्यांनी अर्ध्या रात्री बोलवा आम्हाला, तेव्हा पण हजर राहील मी.
बरोबर. म्हणजे चो- आपण जनतेला चोवीस तास सेवा देणार आहात.
हो, कधी पण.
निय- अं, नियामत भाई, आपण आपल्याला अनुभव आहे, मागच्या पंचवार्षिकला देखील ताई हे भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार होते आणि अगदी परिस्थिती हलाखीची असताना देखील त्यांनी कडवी झुंज दिलेली होती. निसटता त्यांचा पराभव झालेला होता आणि या संदर्भात आता पुन्हा आपण त्यांना न्याय दिलेला आहे. तर नियामत भाई, आपण काय सांगणार आहेत, जनतेला काय आव्हान करणार आहात?
हमारा जनता को बोलना एक ही है कि कॉलोनी के अंदर बहुत सी समस्या है.
इधर देखो. बरोबर.
लाइट से लेके, रास्ते से लेके, गटर से लेके, कॉलोनी का भरपूर भाग ऐसा है कि आज भी वहाँ रास्ता नहीं हुए.
बरोबर.
और उसके साथ साथ लोगों को ये पता है कि कौन सही है, कौन गलत है, किसका काम करने को ना, किसका नहीं काम करने को ना.
बरोबर.
और तई ने और भारतीय जनता पार्टी ने भड़गांव के अंदर पांच मुसलमानों के ऊपर भरोसा जताया.
बराबर. बरोबर. क्या बात है, तालियां बजाओ.
एक एक ही पक्ष ऐसा है भड़गांव में, बीजेपी पार्टी, कि जिन्होंने ब- उनके बारे में लोग बोलते हैं बीजेपी के बाबतीत लोगों की धोरणा, लोगों का बोलना, लोगों की सोच बहुत अलग है, निगेटिव है कि भाई वो लोग ऐसा करते, पर उन्होंने मुसलमानों पे विश्वास जताया और मुसलमानों को टिकट दिया इसके लिए.
बरोबर. बरोबर.
और मैं दो हज़ार चौदह पास से ये पक्ष के साथ में उन्हीं के साथ उठता बैठता हूँ और आज मेरी परिस्थिति को देखते हुए भी उन्होंने मेरे ऊपर विश्वास करा और मुझे साथ दिया.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
इससे बड़ा कोई उदाहरण भड़गांव में नहीं मिलेगा.
बरोबर. या संदर्भात याच ठिकाणी आपल्या होऊ घातलेले नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ताई सुशीलाताई. आपण ज्यावेळेस पहिलेच आमच्या न्यूज ट्वेंटी फोर साठी आपण, सॉरी, आपल्या रोखठोक मराठा न्यूज चॅनल आपण ज्यावेळेस मुलाखत दिली होती, आपल्याकडे काही मुस्लिम बांधव आल- आलेले होते. त्या संदर्भात तर त्यांना आपण या पार्टीचं कार्य थेट नरेंद्र मोदी पासून तर अमित अमित भाई शहापर्यंत आपण सगळ्यांना समजून सांगितलं होतं आणि त्या दिवसानंतर या प्रभागात आणि या भडगाव शहरात एक क्रांती घडते. तर तुमच्या प्र- प्रचारात एकंदरीत मला जेवढे आपले हिंदू बांधव आहेत, हिंदू बांधवांपेक्षा मला मुस्लिम बांधव खूप मोठ्या प्रमाणात दिसले. त्याबद्दल आपण या बांधवांवर अशी कोणती जादू केली की ते तुमच्या मागे सक्रिय झालेत?
अपने गांव में लोग बोलते हैं, भाई भाजपा ऐसा है, वैसा है. ऐसा कुछ नहीं है, गलत फहमी निकाल डालो. गली लोग तो दिल्ली लोग है अपना भाजपा. क्यों तो सब काम करेंगे, गटरी, दिया, बत्ती सब.
क्या बात है.
और जो तुमको लाभार्थी को लाभ मिलेंगे तो जरूर मिलेगा. क्यों मिलेगा?
बरोबर.
क्यों तो उधर से वो ग्रांट भेजेंगे, अपन घर से नहीं करेंगे.
बरोबर.
और कोई भी जब चुन के आया तो घर से नहीं डालता, उसको मेहनत करना पड़ता लाने के लिए.
बरोबर. बरोबर. बरोबर.
इसलिए अपन लाने के लिए मेहनत करेंगे और अपने साथ में ताई को कुछ पैसे देने की गरज नहीं, तो ताई खंबीरपणा लाएंगी. वैशाली ताई को इसके आगे अपन आमदार बनाएंगे म्हणजे बनाएंगे.
क्या बात.
मित्र हो, आपण बघत आहोत आपण बघत आहोत वरती नरेंद्र आणि खाली देवेंद्र, वरती नरेंद्र आणि खाली देवेंद्र. त्याच अनुषंगाने आपल्या भडगावच्या ज्या माजी सभापती आहेत त्यांना पंचायत समिती अगदी सुव्यवस्थित चालवलेली आहे. विद्यमान त्या नगरसेविका होत्या ग्राम आपल्या भडगाव नगर परिषदेच्या. ताई, तुमच्याकडनं आमच्या रोखठोक मराठी चॅनलच्या वतीने खूप खूप तुम्हाला विजयासाठी खूप शुभेच्छा आणि आपल्या हातून भडगावकरांची सेवा जास्तीत जास्त हो या कामासाठी देखील शुभेच्छा. धन्यवाद.
ताली बजाओ.